दोनशे चोवीस पारनेर नगर विधानसभा मतदारसंघ निवडणूक सन दोन हजार चोवीस.
राष्ट्रीय समाज पक्षाचे अनुक्रमांक पाच समोरील अधिकृत उमेदवार
श्री सखाराम मालू सरक यांचं चिन्ह आहे ट्रम्पेट ट्रम्पेट ट्रम्पेट.
तरी मतदार बंधू आणि भगिनींनो, अनुक्रमांक पाच समोरील सखाराम मालू सरक यांना ट्रम्पेट या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
मतदार बंधू आणि भगिनींनो, आपला माणूस, आपल्या हक्कांचा माणूस, सर्वसामान्यांच्या हाकेला धावून जाणारा माणूस श्री सखाराम मालू सरक यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करू. आपलं ट्रम्पेट निवडून आणू आणि आपला माणूस विधानभवनात पाठवू.
मतदान बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत.
नव्या दमाची नवी गर्जना, मोडून काढू तोच तो पणा, हक्काचा आपुल्या लढवय्या.